CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
दिनांक 1 मार्च 2024 रोजी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्ह्याच्या वतीनं फकीरा अर्पण परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. फकीरा अर्पण परिषद म्हणजे काय, तर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जे सर्वश्रेष्ठ लिखाण आहे फकीरा कादंबरी, जी जगातील 27 भाषांमध्ये भाषांतरित झाली, ती फकीरा कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीस अर्पण केलेला दिवस म्हणजे 1 मार्च आहे. आणि 1 मार्च म्हणजे महानायक वीर फकीरा यांची जयंती आहे. कालांतरानं आणि दुर्दैवानं फकीरा हा अनेक वर्ष उपेक्षित राहिलेला आहे. बहुजन समाजातील प्रमुख घटक मानल्या जाणाऱ्या मातंग समाजाचा महानायक म्हणून फकीराकडे बघितलं जातं, पण फकीराचं कार्य हे फक्त मातंग समाजापुरतं मर्यादित नसून तमाम बहुजनांच्या न्याय हक्कासाठी आजही फकीरा होण्याची उर्मी हे आपल्याला फकीरा यांच्या कादंबरीतून मिळते आणि याचा विसर कुठेतरी बहुजन समाजाला पडलेला आहे. सातारा नगरीतील तमाम बहुजन बांधवांना माझी विनंती आहे, 1 मार्च रोजी सातारा या ऐतिहासिक नगरीमध्ये हॉटेल प्रीती एक्झिक्युटिव्ह सातारा येथे होणाऱ्या फकीरा अर्पण परिषदेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या फकीरा अर्पण परिषदेसाठी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे उद्घाटक म्हणून असणार आहेत. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला आणि परिवर्तनवादी चळवळ गतिमान करण्यासाठी तमाम बहुजनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद.
या कार्यक्रमात काय काय होणार आहे? अर्पण परिषद जी आहे त्यात कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे?
कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे की फकीरा अर्पण परिषद लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
फकीरा अर्पण परिषद म्हणजे नेमकं काय आहे की अण्णाभाऊ साठेंनी जी कादंबरी आहे, जसं आपण आपल्या एका प्रिय व्यक्तीला एखादी गोष्ट अर्पण करतो, म्हणजे आईवडिलांना साष्टांग नमस्कार करतो, आपल्या प्रिय पत्नीला प्रिय देतो आणि त्या गोष्टीला अर्पण करतो, आपल्या आईवडिलांच्या नावावर घर बांधतो आपण. तर अण्णाभाऊ साठेंची फकीरा कादंबरी अर्पण केली ते बाबासाहेबांच्या झुंजार लेखणीस अर्पण केली. अण्णाभाऊ साठे मातंग समाजाचे होते तर त्यांनी ती खंडोबा या देवाला, मातंग समाज देवाला अर्पण का केली नाही? अण्णाभाऊ जर साठे जर लाल बावटा कम्युनिस्ट पक्षाचे त्यावेळेचे नेते होते तर त्यांनी कार्ल मार्क्स लेनिनला अर्पण का केली नाही? ते अण्णाभाऊंनी बाबासाहेबांनाच अर्पण का केली? यामागचा नेमका उद्देश अण्णाभाऊ साठेंचा साहित्यामागचा काय होता? आता सांगायला अण्णाभाऊ नाहीत आणि बाबासाहेब पण नाही आहेत, परंतु महापुरुषांच्या विचारावर काम करणाऱ्या डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या विषयावर अत्यंत जबाबदार कार्यकर्ते, म्हणजे मातंग समाजातल्या विविध पक्षातले, म्हणजे कुठल्याही पक्षाचे असू द्यात, पण जबाबदार कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन बौद्ध मातंग चर्मकार या जबाबदार कार्यकर्त्यांना सामाजिक काम कसं करावं त्याचं केडर कॅम्प हा आहे. परिषदेमध्ये केडर कॅम्प, शासकीय योजनांचा फायदा कसा घ्यायचा, समाजाची प्रगती कशी करायची, मोर्चा कुठपर्यंत आणायचा, त्याच्या कशा जास्त मागण्या असल्या पाहिजेत, या विषयावर ट्रेनिंग माझा ही परिषद आहे.